विषय येतो. कॉरिडॉरचं काम कशा पद्धतीने आहे, विरोध होताना दिसतोय, मतदान होतंय त्या ठिकाणी.
मी आता पंढरपूरच्या कॉरिडॉरचा जो विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूर शहराचा देवस्थानचा विकास झाला पाहिजे आणि ते जागतिक असं एक भक्ती केंद्र आपल्या सगळ्यांचं आहे, ते डेव्हलप झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. व्यापारी बांधवांशी त्या अनुषंगिक चर्चा चालू आहे. मला वाटते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के व्यापारी बांधवांनी संमती दाखवलेली आहे. आणखीन काय स्थानिक नागरिक असतील त्यांच्याशी चर्चा केली जाईल. पण मी तुम्हाला क्लिअर सांगतो की या सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या सगळ्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय आम्ही कॉरिडॉरचं काम चालू होणार नाही. पण मला खात्री आहे की सगळी लोक या कॉरिडॉरचं काम चालू करायला मान्यता देतील आणि या विकास कामामध्ये सहभागी होतील.
पूल आहे, एका पुलाचं उद्घाटन झालेलं आहे, आसऱ्या पुलाचं. अद्याप त्या पुलाचं बी अजून काम चालू नाही. आणि राहिला प- इकडला अं, भैया चौकातला, ही अशी घटना घडू शकते ना परत?
जुना पूल आहे.
आता मी आपल्याला एवढं सांगेन की सोलापूर शहरामध्ये विमानसेवेचा प्रश्न होता, तो आता मार्गी लागलेला आहे. सोलापूर शहरामध्ये समांतर पाईपलाईनचा विषय होता, तो मार्गी लागलेला आहे. आणि आता सोलापूर शहरातल्या उड्डाण पुलाचा मार्ग लवकरच मोकळा झालेला आहे आणि लवकरच त्याचे प्रत्यक्षात काम चालू झालेलं आपल्याला दिसेल. त्यामुळे ज्या गोष्टी या शहराच्या दृष्टीने आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी होताना आपण पाहाल, त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. आणि सोलापूर शहराच्या वैभवात भर पाडणारा उड्डाण पुलाचं काम आपण लवकरच प्रत्यक्षात चालू झालेलं आपण पाहाल.
भाऊ, उड्डाण पुलाचं नाही, दोन पूल आहेत, एक आसऱ्या आसऱ्या चौकात आहे आणि एक म्हणलं इथं भैया चौकात आहे.
तर दादा, खूप भाऊ कुठे जुने जे पूल आहेत, जे शंभर वर्ष झाले त्या पुलांना.
स्टेशनचं भूमिपूजन झालंय भाऊ, पण अजून काम सुरू झालं नाही.
दोन पूल आहेत.
आसरा.
आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी पालकमंत्री आपल्या सगळ्यांच्या समोर झालोय. आता त्या पुलासंदर्भातली माहिती मी अजून घेतलेली नाही, मी माहिती घेईन आणि त्याच जे आवश्यक असेल काम भूमिपूजन झालं असेल तर नक्की त्या काम का चालू झालं नाही आणि काम तातडीने चालू करण्या करण्याच्या सूचना आपण देऊ.